नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. शरद पवार यांच्यावरती कोसळला मोठा दुःखाचा डोंगर. जवळचा सहकारी गेल्याने शरद पवार शोकाकुळ वातावरणात. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. तत्पूर्वी बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, शरद पवार यांच्यावरती कोसळीत मोठा दुःखाचा डोंगर, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. शरद पवार यांचे सहकारी सुहास उर्फ कुमार वामन शेट्टी यांचे दीर्घ आजाराने निधन झाले आहे. याबद्दल शरद पवारांनी शोक व्यक्त केला आहे. अत्यंत विनम्र, प्रामाणिक व निष्ठावान अशा सहकार्याच्या कुटुंबियाप्रती संवेदना व्यक्त करून कुमार शेट्टी यांच्या आत्म्यास चिरशांती शाबो लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, असे पवारांनी एक्स हँडलवर पोस्ट करत म्हटले आहेत. शेट्टे रत्नागिरी जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष होते. त्यांनी पक्षासाठी अनेक महत्त्वाची कामे बजावली होती. त्यांच्या जाण्याने शरद पवार गटावरती तसेच शरद पवारांवरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर आपण त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू. आपण देखील आपल्या भावपूर्ण श्रद्धांजली कमेंटच्या माध्यमातून करू शकता. धन्यवाद.